नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस. तर आपण आलोय मित्रांनो आज चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये. शनिवारचा बाजार असो मित्रांनो, सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला लागण पण पाहायला भेटतील, जनलेल्या म्हशी पण पाहायला भेटतील, गावरान, मुर्रा, जाफर म्हशी तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटेल. मित्रांनो, ज्या आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक म्हशीची किंमत, या ठिकाणी गाभांची, जनेलची काय गॅरंटी देतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा, शेतकरी का आपण?
हो.
कुठले आपण राहणार?
लांडगाव माणिकपुंज.
असं आहे का? एकच आहे का?
हो.
काय किंमत लावली मग आपण हिची?
सांगायला एक लाख दहा हजार.
सांगायला एक लाख दहा हजार रुपये. गाभण आहे काही?
हा.
किती दिवस बाकी माझा हिला?
चार पाच दिवस घेणार.
चार पाच दिवस बाकी आहेत. काय दुधाला असेल दोघा टाइमला?
सहा सहा लिटर एक.
सहा सहा देणार आहेत. काही बाजारामध्ये मागणी वगैरे केली कोणी?
हा, मागितले ना.
कितीपर्यंत?
पंच्याहत्तर ऐंशी.
पंच्याहत्तर किंवा ऐंशी पर्यंत मागितले गेली. मित्रांनो, शेतकऱ्याची म्हशी जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. किती अंदाज आहे?
चौथा झोप आहे.
चौथ्या झोपेला आहे. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
धर्मनाथ आव्हाड.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव चौतीस पस्तीस एक्क्याऐंशी सदुसष्ट.
हो. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर म्हैस खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ही पण इकडे पण आहे. दादा, नाव काय आपल्याला?
नाव दादा गणपत गोपाळ, शिवापूर.
कुठले राहणार आपण? शेतकरी का आपण बी?
हो.
काय किंमत लावली म्हशीची?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत आहे. काही मागणी वगैरे केली बाजारामध्ये कोणी?
मागितले ना, एक लाखापर्यंत.
कितीपर्यंत? लाखापर्यंत बाजारामध्ये मागितली गेली.
हम्म.
किती दिवस बाकी आहे हिला?
गेला हप्ताभर.
एक हप्ता गेली का?
एक हप्ता घेणार अजून. तर मित्रांनो, एक हप्ता घेणार आहे. पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे, म्हशीची क्वालिटी वगैरे चांगली. किती अंदाज आहे?
हा, दुसऱ्यांदा.
किती वेंदा आहे? दुसऱ्या वेताला आहे. काय दिल दोघा टाइमला अंदाज?
हा, दिल बारा लिटर.
दोघा टाइमला किती दिला अंदाज? बारा दिला. बरोबर. तर शेतकरी बांधवांना, शेतकऱ्याची म्हशी क्वालिटी चांगली आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. आपलं नाव, नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव अठरा शहाण्णव.
राहणार कुठले आपण?
शिवापूर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधव घ्या, सांगा तुम्ही नंबर सांगा.
माझा नंबर घ्या, माझा मालधनी आणखी. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नऊशे बासष्ट तीन बेचाळीस.
कसं आहे सध्या बाजार वगैरे?
हा,
बाजार कसा आहे सध्या?
बाजार चांगला आहे आता. एक लाख चाळीस हजार किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हा, होईल कमी.
बाजार चांगला आहे मित्रांनो या ठिकाणी. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आपण.
हा हा,
चांगली क्वालिटी शेतकऱ्याची म्हशी इकडे पण आहे. ही कोणाची?
ती बाणगावची आहे ती.
असं आहे का?
हा.
नाव काय आपल्याला?
दगडू विठ्ठल गोपाळ.
नाव काय?
दगडू विठ्ठल गोपाळ, बाणगाव.
कुठले राहणार आपण? बाणगावचे आपण. काय किंमत लावली मग?
त्याचे एकवीस.
एक लाख एकवीस हजार रुपये बाजारामध्ये किंमत आहे. शेतकऱ्यांनी मागितली कोणी?
मागितले पंच्याऐंशी नऊ.
कितीपर्यंत? बरोबर. तर शेतकरी बांधव या ठिकाणी किती दिवस बाकी आहे मग आता? आठ एक दिवस बाकी आहे आता. काय दोघा टाइमला कशी दिली अंदाज?
बारा देईल, सहा सहा देईल. आणि किती यंदा आता ही? किती यंदा आहे? चौथ्या वेताला आहे आता ही. तर शेतकरी बांधवांना शेतकऱ्याची म्हशी बांधगावचे आहेत ते पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे शेतकऱ्याची. जे आपण शेतकरी बांधवांना घ्यायचे असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण. तुम्हाला मित्रांनो आज शेतकऱ्याच्याच म्हशी दाखवतोय मी. आपलं नाव सांगा दादा, मोबाईल नंबर माहिती आहे का?
दगडू विठ्ठल गोपाळ हो.
काय नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट झिरो नऊ दहा बहात्तर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर शेतकऱ्याची म्हैस खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकतात बाजारामध्ये. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे पण भरपूर म्हशी आहेत बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला पूर्ण शेतकरी तुमच्या का नाव काय आपल्याला?
हो, आपल्या. हर्षल गायकवाड, साईबाबा तरवाडे.
कुठले राहणार आपण? बरोबर. व्यापारी का आपण?
हो, व्यापारी.
किती म्हशी आणलेल्या आहेत आपण आज?
आज पाच म्हशी आणले.
पाच म्हशी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. कसे बाजार सध्या?
हो, सध्या बाजार टाईट आहे.
बाजार जरा टाईट आहे सध्या आता.
टाईट आहे हो.
काही विकल्या गेले सकाळपासून काही?
हो, मागताय, दोन म्हशी मागताय.
दोन म्हशी मागतायत. आपली खरेदी कुठली असते मग?
हा, आपली गर्दी काटवाड आणि धुळे.
आपली घरी पण दावा नसते, काटेवाडीची आपली खरेदी असते आणि धुळ्याची पण असते आपली.
हो, घरी पण असते. हो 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 हो, टाईट आहेत बाजार.
सध्या बाजार टाईट आहे दादा. बरोबर. आपण काय गॅरंटी देता म्हशींची, गाभण आणि जनलीची?
जनलेलीची दुधाची गॅरंटी राहते आणि गावांची माया वगैरे त्याची गॅरंटी.
बरोबर. मायांची गॅरंटी असते, मायांग साड्याची गॅरंटी असते या ठिकाणी.
हो हो
तर काय किंमत एक नंबरची?
ही म्हैस गाभण आहे आता, दहा पंधरा दिवसाची कच्ची.
हो, बरोबर.
हिचे एक लाख तीस हजार सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
एक लाख तीस सांगायचे. बरोबर. काही मागणी केली कोणी?
हो, मागणी होते एक पाच एक दहाची मागणी करताय ते.
कितीपर्यंत? एक लाख पाच किंवा एक लाख या ठिकाणी मागणी केलेली.
हो, ही आता तिसऱ्या लायप्यातील काट हो काटवाडीून आणली.
किती अंदाज ताई? तिसरे जापेला येईल. काटेवडून आणलेली मित्रांनो.
हा, ही गावरान जाफर मध्ये तो.
जात कोणतीची वाली? गावरान जाफरमध्ये मित्रांनो पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली या ठिकाणी.
हा,
भरपूर म्हशी आलेली आहेत. त्यांच्या घरी पण दावा नसते. तुम्हाला जर आठ दिवस यायचं असेल तर तुम्ही घरी येऊन पण येऊ शकता त्या ठिकाणी.
ही पण आपली दोन नंबरची.
हे पाहू शकता आपण. काय दुधाला कसे दोघा टाइमला?
ही सहा सहा लिटर दुधाला.
सहा सहा दिल दोघा टाइमला.
हो, ही बाजूची बी आपली.
ही बाजूची किती अंदाज आहे?
ही आता दुसऱ्यांदा रे.
दुसऱ्या वेताला आहे. काय ऑफर वगैरे मग
हो, हिची सांगायचे ऐंशी हजार रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त करून देऊ आपण.
द्या घ्यायला कमी जास्त करून देणार आहेत आपल्याला.
हो,
काही मागणी वगैरे केली कोणी?
हिची मागणी होते पासष्ट हजाराची.
बरोबर. मग द्या घ्यायला
द्या घ्यायला अजून करताय लोक, पण व्यवहारात होत नाही.
हो हो होत नाही व्यवहारामध्ये.
हो, हा
जरा बाजार टाईट आहे आज, कारण तुम्हाला पण तिकडे आता सध्या माल भेटत नाही.
हा, माल भेटत नाही, टाईट आहे.
बरोबर. तुम्हाला पण याय जायला जरा खर्च लागतो, म्हणून बाजारामध्ये आपण तेवढ्या किमती सांगतो.
हो हो
आणि बरेच शेतकरी आपल्याला सांगतात की किमती जास्त आहे बाजारामध्ये, कारण तुम्हालाही खर्च असो, एवढे लांब जायचं आणायचं, कमीत कमी एक दोन हात लागून जातात तिकडून.
हा हा, मग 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 गाडी भाडं बरोबर आहे, बरोबर आहे.
एक एक त्या तिकडून एक एक शेतकऱ्याकडून चॉईस करतात आपण जंगलामधून, गुजरातच्या जंगलामधून खरेदी करतात मित्रांनो.
ही पण आपलीच आहे.
ही चल काय ऑफर आहे मग?
हिचे एक लाख वीस हजार सांगायचे.
एक लाख वीस हजार सांगायचे आणि द्या घ्यायला मग?
हा, द्या घ्यायला हिला एक लाख वीस हजार देऊन टाकू फायनल.
बरोबर, फायनल कमी जास्त होणार आहे.
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करते.
गाभण आहे
किती दिवस घेणार नाही?
ही, पाच सहा दिवसाची कमी.
पाच सहा दिवसाची कमी आहे.
हा,
बरोबर. हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण. आणि ती बाजूची
ती बाजूची आपली भाकड आहे, ती चार चार लिटर दूध आहे तिला.
बाकडे काय चार चार चालू आहे आता.
हो,
पाहू शकता मित्रांनो, चार चार.
तिचे सांगायचे नव्वद हजार आहे, आपण तरी कमी करून टाकू व्यवहारात.
हो, नव्वद सांगायचे आहेत.
हो, चार चार लिटर दूध आहे.
बाकडे घे. बरोबर. दोन टाइमला कशी दिली? चार चार.
हो, दोघा टायमाला चार चार लिटर दूध.
आणि किती वेळा दादा ही?
ही आता तिसऱ्या जायप्या झाला.
तिसऱ्या वेळा जाप्याला आहे आता ही सध्या.
हा, तिसरं झालंय तिथं.
काय ऑफर वगैरे मग?
तिचे नव्वद हजार सांगायचे, कमी जास्त करून टाकू व्यवहारात.
तिसरं झालंय आता. हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत आता सध्या.
हो, ही बाजूची पण आपलीच आहे.
ही बाजूची किती वेळा आहे आता ही?
ही तिसऱ्यांदा देईन.
तिसऱ्यांदा येईल का?
हो, हिचे सांगायचे एक लाख दहा हजार आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करून टाकू.
काय किंमत मग हिची? आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. एक दहा हजार किंमत आहे मित्रांनो.
हो,
किती किती वेळा सांगितली आपण ही?
हे तिसऱ्या वेळेस व्यापारी.
तिसऱ्या जाप्याला आहे सध्या.
हा,
तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी संपूर्ण म्हशींच्या किमती सांगितल्या. त्यांची धुळ्याची आणि काटेवाडीची खरेदी असते. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाची आणि गॅरंटीच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
हर्षल गायकवाड, साईबाबा तरवाडे, शहात्तर वीस शहात्तर झिरो दोन अठ्ठ्याऐंशी.
बरोबर. आडी दिवस पण आले तरी आपल्या गोट्यामधून पूर्ण चेक करून त्या ठिकाणी धुवून वगैरे देणार आहेत आपण.
मोबाईल. चालेल चालेल चालेल. घरी पण आपल्या आता पाच सहा म्हशी आहेत, लागत असेल त्यांनी संपर्क करून घ्या.
बरोबर. संपर्क करा. तर शेतकरी बांधवांना आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. मित्रांनो, सध्या बाजार खूप टाईट आहेत. तिथं झाला आहे का आता? बरोबर. तर शेतकरी बांधवांना हिचा व्यवहार झाले. कसा दिली हे पहा मित्रांनो, हिचा व्यवहार झालेला आहे. मित्रांनो, जे आपण व्यवहार झाले त्याच समोर म्हशी बांधलेले असतात.
ये बा, यांना दिली.
नाव काय आपल्याला आता?
महाजन सीताराम महाजन, औरंगाबाद.
कुठले राहणार आपण? शेतकरी का आपण? कसा केला व्यवहार आपण हा?
एक शंभर शंभर आहे.
कितीला व्यवहार झाला आता?
व्यवहारामध्ये काही गलत
नाही ना, काही नाही.
व्यवहार कसा वाटला यांचा तुम्हाला?
चांगला आहे बाबा.
काही बळजबरी वगैरे कोणती? तुम्हाला जी म्हैस पसंत आली तुम्ही व्यवहार केलेला आहे. काय गॅरंटी दिली तुम्हाला यांनी आता?
त्यांच्या अंगाची थानाची
अंगाची साड्याची बोली केलेली. किती रुपयाला व्यवहार केला या?
साठ हजार.
साठ हजाराला व्यवहार केला. कसा वाटला व्यवहार?
व्यवस्थित.
व्यवहार चांगला आहे. किती गेले मग घेतले आज बाजारामध्ये?
पहिलीच झाली आहे.
पहिली किती घेणार आहे अजून?
चार पाच महिने झाले.
चार पाच घेणार आहेत आपण. बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी म्हैस खरेदी केली. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी खरेदी तुम्ही खरेदी करून दिली का?
हा,
नाव काय?
हा नाही, ये- ये- यांनी यांनी खरेदी केली.
हो ना, काय नाव आपल्याला?
मोतीराम महाजन, औरंगाबाद.
राहणार आपण औरंगाबादचेच आपण. तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी शेतकरी आले होते या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरहून आलेले मित्रांनो, आणि त्यांनी आता म्हशी खरेदी केलेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर येऊ शकतात. व्हिडिओ कसा वाटला तोही जास्तीत जास्त शेअर करा.
हे वडील आहेत माझे.
असं आहे का दादा?
हा, रवींद्र दगडू गायकवाड, राहणार तरवाडे,
नाव काय आपलं? कुठले राहणार आपण? बरोबर. खरेदी आपली गुजरातची असते.
गुजरात.
आता आपली किती झाले मग? एकच सेल केली का?
एक दिले साठ हजारची दिली.
बरोबर. आठ दिवस मग आपली घरी दावा नसते. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे.
हो हो,
जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या दुधाच्या आणि सडाची बोली वगैरे करून आपण या ठिकाणी आपण खरेदी करून देणार आहोत.
बरं, चालेल चालेल.